काय करते का? लाईट गेली काय?
लाईट गेली, भाजी करते.
बर, भाजी झालं. ताट्या कुठे गेला?
मळ्यात.
बर, ते आणलं बघ तुझं औषध.
बरं केलं रे.
ठेवलं ते ह्याच्यावर.
झालं सकाळी शेवटचा काढा केला मी.
झालं का? बरं, मी जातो जरा, गडबड आहे मला.
अरे.
जातो मळ्यात.
मळ्यात?
हां.
आणि मग ते माशाचं काय केलं?
हा, भरले पेटीत.
आणली काय पेटी इथं?
होय, मळ्यात मळ्यात नेली.
होय.
हम्म.
आणि ती नांगरून घे की, किती वेळा सांगितलं तुला?
उद्या उद्या येतोय नांगर अजून.
ते शिंगल फाळचा.
सिंगल फळ नाही.
मग शिंगल फाळचा विचार की त्याला.
बरं, बघू. सिंगल सिंगल फळ नाही त्यांच्याकडे.
कर फोन बर माझ्यासमोर. नाही तर मग शिंगल फाळणे नांगरून घ्यायचं.
बरं, सिंगल फळ नांगरून घ्या मग.
हाळ आहे सगळी त्यात.
त्यांच्याकडे नाही.
मग सांगते कोणाला तरी ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे शिंगल फाळ.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
हं.
तर मित्रांनो, ही आपली पेटी. माश्या जायला यायला चालू झाल्या आता. तरी उन्हाचं जास्त बाहेर येत नाही त्या माश्या. तुम्हाला दिसल, ये जा ये जा चालू आहे त्यांची. आता कमीत कमी अजून 4-5 दिवस भीती आहे आपल्याला. 5 दिवसानंतर, 5-6 दिवसानंतर जेव्हा पराग यायला लागतील ना त्यांच्या पायाला, त्या टायमाला म्हणायचं आपली मधमाशा आता इथून जाणार नाही. जोपर्यंत पराग आणत नाही त्या माश्या, तोपर्यंत ह्यांची भीती आहे. ही जाऊ शकतात कधी पण उठून. पराग एकदा आणायला लागल्या की म्हणायचं ही 100% आपल्या इथं राहिलं, तोपर्यंत गॅरंटी कमी जरा. चालू आहे, ये जा ये जा ये जा. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गायींना पाणी पाजून घेऊ आता. पाणी पाजून त्यांना सावलीला बांधू, वैरण टाकू, कारण की चिंगी मागापासून माझ्याकडे बघते, य य य य म्हणते मला. आलो आलो आलो. झाला आता उन्हाळा थोडा जड चालला आहे दिवसेंदिवस दिवसेंदिवस. तर मंडळी, मग काय झालं, मग गाई वासरापाशी बांधली होती वासराला प्यायला, म्हणजे सरदाराला प्यायला त्याची आई त्याच्या पाशी बांधली होती. आणि मी गेलो गाईला सोडायला आणि घेऊन पाणी पाजून बांधावं म्हणलं, तर पाणी म्हणजे सोडली आणि सरदार अचानकच पळत आला आणि असं म्हणजे हिकडनं आला आणि असं इकडं गेला. माझं लक्षच नव्हतं. मग त्याचं दावं ना माझ्या पायाला असं हे झालं आणि त्यांनी तसंच वडलं, तर मी राप दिशेने आपटलो. माझा गुडघा दुखायला लागला, इतका दुखायला लागला भयंकर की नावच करू नका. मला जायचं आहे बाहेर मधमाशा बघायला. ते सारखं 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 डोक्यात येते की जाऊन बघावं कसं आहे, व्यवस्थित आहे ते का नाही, ते व्यवस्थित आहे ते नाही त्या. आणि आता ती गुडघ्याला लागले, ती लईच कसं तरी वाटायला लागले. बाहेर जायचं पण गुडघा दुखायला लागला विनाकारण. मधमाशांचं काम चालू आहे आणि आपण मुंग्या लागू नये म्हणून हे खाली अशा डब्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यात पाणी ओतलेलं आहे, तर तिथंच जाऊन पाणी पिते ते. म्हणजे अजून बाहेरच्या पाण्याचा शोध काय ह्यांना लागलेला नाही असं वाटतंय मला. दोन्ही बाजूला हे इथं सारख्या थांबतेत माश्या आणि तिथं पाणी पिते ते.
हे त्यांचं येण्या जाण्याचा दरवाजा. त्यांना अजून सगळा शोध लावायला टाईम लागणार. 4 दिवस तरी ते शोध घेत राहणार. आणि 4 दिवसानंतर परत मध पराग आणायला चालू करणार.
तेच तुम्हाला सांगावं म्हणलं, धन्यवाद करायला.
आणि कधी पहिल्यांदाच दळण दळलं का तुम्ही?
हा, पहिलाच दळलं.
बरं बरं. म्हणजे
वाळवली चांगली ज्वारी एकदम कडकडीत उन्हात 2-3 दिवस.
हां हां हां.
ते काय मुंबईचं क्लायमेट थोडा हे होतं ना, आता सध्याला खूप म्हणजे खूप हीट वेव आहे मुंबईमध्ये.
आणि बरं बरं बरं.
हा हा.
चव कशी वाटते ज्वारीची भाकरीची?
खूप, हा, खूप छान. पहिल्यांदा आम्ही आता देवाला मी यलमाला गेलेले ना, तर तेव्हा पण तिकडे करून नेल्या होत्या पहिल्या देवाला चढवायला.
हां हां. बरं बरं बरं.
<laughs> हा हा, खूप छान आहे. बघू असंच आपलं कधीतरी मग आम्हाला दरवर्षी लागली तर मग तुमच्याकडनंच घेत राहीन मी.
चालेल चालेल चालेल. आणि हां
हा, ते मला तेच म्हणतात 50 किलो एसटी वाला म्हणतो, ताई तुम्ही 25च किलो मागवायची सोडून तेवढ्याच पैशात 50 किलो आली असती. म्हणलं बाबा आता मी माझ्यासाठी मागवली, तर नंतर म्हणतात की मग आम्हाला पण मागवली असती, बरे झालं असतं.
हां हां
तसं म्हणजे माझी भाऊजाई तिकडे उस्मानाबाद भूम जिल्ह्यातली आहे ना तिकडची, तर ती पण त्यांचं शेत आहे, तर ते लोक पण ज्वारी पाठवतात.
हां हां. बरं बरं बरं. हां हां हां.
तर मला ते म्हणजे एवढं हे येत नाही, असं लालसर होतात भाकरी.
बरं. लालसर होतेत काय? बरं, आपल्या ज्वारीच्या भाकरी कशा झाल्या?
हा, तर तुमच्याकडे त्या पांढऱ्या शुभ्र आहेत एकदम.
वा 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 वा.
<laughs> हा, तेच तुम्हाला म्हटलं मी आपलं हे करावं. हा.
बरं वाटलं, बऱ्याच जणांनी सांगितलं ज्वारी चांगली लागते, चव चांगली आणि भाकरी पांढऱ्या शुभ्र होतेत.
हो हो हो, पांढऱ्या शुभ्रच होतात. नाहीतर मी मुंबईतून कधी कधी ज्वारी घ्यायची ना, तर त्याच्यामध्ये मला तांदूळ घाला, परत एक वाटीभर उडदाची डाळ घाला, असं करावं लागायचं स्मूथ यायला भाकरी.
बरं, आता कसं काय, आता तांदूळ वगैरे घालता का तुम्ही?
नाही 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 नाही, अजिबातच नाही, एकदम स्मूथ झालेले आहेत.
बरं बरं बरं. चालेल चालेल.
हम्म.
बरं वाटलं, फोन केला तुम्ही, कळवलं, धन्यवाद.
हा. नाही नाही.
तर मगाशी निदान चालायला येत होतं, आता चालायला बी येईना मला. ही डाव्या पायाचा गुडघा आणि ह्याला आता लेप दिलाय आपण. ही लेप आपण काय काय दिलाय बघा, सांगतो तुम्हाला. आंबे हळद घ्या, रक्त्याबोळ घ्या, अजून त्याच्यामध्ये थोडासा चुना टाका. तुमच्याकडे अर्जुन साल असेल तर अर्जुन साल टाका आणि गूळ टाका त्याच्यात, गरम करा. तुमच्याकडे गाय असेल तर गायचं गोमूत्र टाका, पण आता मी काय गोमूत्र टाकलेलं नाही. आणि थोडी लसूण टाकला तरी चालेल त्याच्यात आणि त्याचा लेप द्यायचा गरम गरम, तर जरा बरं वाटायला लागले. बरं म्हणजे गुळाने आंबे हळदीनं हे ना थोडंसं दुखणं कमी होतं. आता ह्याला लावलं, राहिलेलं काय करायचं म्हणलं ह्याला बी लावा. परत ही म्हणाल मी काय केलं मला पण द्या, मग ह्याला पण लावून टाकलं. आता ही थोडासा कालवा करायचं कमी आलं ह्याचा.
आणि ह्याला पण लावून टाकलं. ही तर शांतच झाला आता गुडघा. तर आता चालायला मला 4 दिवस तर कमीत कमी 3 दिवस तर येत नाही. आता सगळी कामं हिलाच करावं लागणार आहे ती. ऐका ना, दुष्काळात 13वा महिना लयच अवघड आहे. आता मला खरंच चालायला नाही. काय ग तुला कसं वाटतं?
पण सगळ्यात आधी काय झालं ती तर सांगा ना.
सांगितलं मी मगाशी त्यांना.
सांगितलं का?
मग गाय सोडायला गेलो मी. गाय सोडायला गेल्यावर वासरू असं गोल फिरलं आणि मी हिथं उभा होतो आणि ती हिथं होतो वासरू. ते असं गोल फिरलं, माझं तोंड इकडं होतं, मग माझा डावा पाय ह्या बाजूला होता. असं डावा पायाला इकडं येऊन ते असं वडलं की खटकन डाव्या मी असं पडलो डाव्या मग आणि वाजलं गुडघ्यात कट करणं. तेव्हा काहीच मला वाटलं नाही, मला काहीच नाही. मग चालत आलो, मग गायींना बांधलं, तुला माहीत आहे की.
हम्म.
आणि परत परत दुखायला लागलं, दुखायला लागलं, दुखायला लागलं ना आता तर लयच वाढलं. आता चालायला येईना, ते हलवायला सुद्धा येईना पाय, एवढं झालं. देव म्हणत असेल पळशील का कुठं पळशील. हिला कसं हसू आलं बघा. हिच्याच मनात आहे ते,
<laughs>
तुझ्याच मनात आहे. कशी खदखदून हसते.
देव कधी म्हणत नसतो हो. माणसं म्हणतात.
माणसंच म्हणते ते, माणसंच म्हणते.
माणसं म्हणते ती काल तोंड सुजवून घेतलं, आज पाय फोडून घेतला.
गुडघा
पाय काय आणि गुडघा काय एकच की.
हा
फुटला नाही, मुक्का मार लागला, मुक्का मार लागला.
मार लागला त्याला. हिसका शिरा पूर्ण जाम झालेला आहे सगळा.
हम्म. दिसायला लागलं.
त्याला काय करावं लागेल?
ही काय ह्या पायाचं काय दिसत नाही आणि ह्या पायाची नस बघा कशी फुगली आहे.
सूज यायला लागली त्याच्यावर.
हा दिसतीय.
चला असू दे, आता बघू थोड्या वेळाने बाहेर जाऊन येऊ. एका जाग्याला मला दमच निघत नाही, एका जाग्याला मी बसू नाही शकत. थोडा थोडा वेळाने इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत असतो मी.
काल लय पळत होता ना, काल आई फोन करून करून दमल्या, मी फोन करून दमले, मोबाईल हित.
मोबाईल माझा इथं राहिला. बरं आता मी झोपतो थोडा वेळ,
तुम्हाला मी दुपारपासून सकाळपासून सांगितले झोपा म्हणून.
झोपतो आता मी, बस कर आता.
मग नाही तुम्हाला तिकडं अजून तरी बी असं लंगडत लंगडत मागा खरंच व्हिडिओ काढायला पाहिजे होता. लंगडत लंगडत ते पेटाकडे गेलं. <laughs>
नाद असतो नाद.
मग हसू नाही का यायचं मला सांगा, आणि हिच्यात मनात येऊन सांगता अजून.
जग दुनियाला जुगारीचा नाद असतो, काय दारूचा नाद असतो, गांजाचा नाद असतो, अजून बरं तरतरच नाद असते.
हं, हां. हं, हं, हं. हं.
मला हे असलं माझं नाद आहे. तर काय करते आता, ती एकदा डोक्यात आलं का नाही, ही नशा असते ग, ती त्याच दिशेने माणूस जातो. असं असं आहे ज्यांनी पहिल्यापासूनच आहे. एकदा मी तुम्हाला माझी लहानपणाची गोष्ट सांगतो. मी लय हट्टी स्वभाव होतो, म्हणजे मला ना माझा लाड झाला आहे लहानपणी. आईने तात्याने माझा लय लाड केला. मी पहिल्यांदा झालो, माझ्या आधी एक बहीण होती, ती लहानपणीच वारली.
तुमच्या जन्माच्या आधीच.
हां माझ्या, पण ती माझा लय लाड झाला, मग मी जरा हट्टी बनलो. मग हट्टी बनलो की एकदा तात्यांना पोपट घ्या म्हणून मागं लागलो, मला पोपट पाहिजे.
असं कुणा तरी बघितलं असेल मी त्या टायमाला, पोपट पाहिजे पोपट पाहिजे.
अख्ख्या बाजारात अपदा केली.
हो, मग मी तात्यांना सांगत, तात्या पोपट आणला का हो? तात्या म्हणा हा इसरला इसरला. मग एक दिवशी असंच तात्यांबरोबर सायकलवर मी गेलो बाजारला कल्याणच्या. त्या टायमाला मोटरसायकली नव्हत्या, होत्या पण एकदम कवचित. मग सायकलवर तात्या मला मी जर बसायचं म्हणलं की पुढं नळी असते, त्या नळीला असं टावेल घ्यायचं, घडी घालायची आणि असं असं गुंडळी करायची, काय तर खाली रुतून म्हणा. मग केलं की बसायचो आणि पुढं चाकाला असं पायावर पाय ठेवायचं आपलं. म्हणजे चौथीला, तिसरी चौथी अशा टायमातलं ही कथा आहे. मग तात्याने नेलं मला आणि मला पिंजरा दिसला पोपटाचा. <laughs> म्हणलं तात्या मला घ्यावंच लागतंय, म्हणलं की घ्यावंच लागतंय, म्हणलं घ्यावंच लागतंय. आणि मी तिथनं हला ना, तात्या म्हणलं तुम्ही जावा, मी इथंच थांबणार. आणि मी त्या पोपटाकडे बघत बसलो, मला पाहिजे मला पाहिजे. पण तात्या परत तात्यांना माहीत होतं माझा नाद फक्त का नाही 8 दिवसाचा असतो, 8-10 दिवसाचा, त्याच्या पलीकडे नाही, परत त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मग तात्यांनी काय केलं आयडिया, ताला पैसेच नाही खिशात, खिसा असं करून दाखवलं त्याच्यात पैसे. त्या दुकानदाराला ते केवढ्याला पोपट आहे, त्यांनी काहीतरी सांगितलं असेल किंमत 20, 25, 30 रुपये, म्हणजे पिंजऱ्यासहित. लई स्वस्त त्या टायमाला. म्हणजे
महाग होतं उलट त्या त्या टायमातलं म्हणल्या विचार करा की.
म्हणजे आताच्या 25 रुपये म्हणजे काहीच नाही की, असं 25-30 रुपये किंमत सांगितली.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं की मी तात्यांकडे बघितलं, मग तात्याने खिशात हात घातलं ना असं करून दाखवलं. म्हणजे एवढं मला आता त्या गोष्टी काय काय आठवल्या का नाही, मला असं वाटतं की मी लय तात्यांना त्रास दिला, आईला माझ्या लय त्रास दिला, मग जरा थोडं वाईट वाटतं. पण आता काय समजायला लागलं, लेकरांचा लाड कधी करायचा नाही रे बाबा. लेकरांचा लाड केला ना की लेकरं अशी हट्टी बनते ती, ही मात्र खरं आहे बरं का. आता मला म्हणजे माझं मन असं खाऊ खाऊ घेतं की असं वागायला नाही पाहिजे होतं मी, पण ती बारक्यापणी मग समजायलाच मार्ग नाही. पण ती गुण ती माझ्यात अजून आहे आणि ती माझा माझा हट्ट, माझा नाद काय नसतो दुसरा. मला काय म्हणजे काय, मला कपड्याचा नाद नाही. तुम्ही बघचाल ना माझ्या अंगावर तीच तीच. आता निदान मी यूट्यूबला चॅनल चालू केलाय म्हणून कधी कधी ही ऑनलाईन शर्ट मागवून घेते, खाई घालते एकटं सारखं सारखं तीच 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 तीच. मग ती कपड्याचं काय नाही, मग ती कपड्याचा नाद नाही, कशाचं नाही. मला फक्त असं साधं राहावं वाटतं आणि माझ्या माझ्या धुंदीतच असतो मी. मग मला असं कधी कधी हिनी जर बघितले ना अशी कपाळावर हाणून घेत असते ही सुद्धा. आई सुद्धा अजून सुद्धा म्हणते की लय त्रास दिलाय दादाने, लय त्रास दिला. तर ही अशी माझी कहाणी आहे मित्रांनो. तर <laughs> असू दे, घ्या सांभाळून मला. जय गुरुदेव.
जंगलात सोडून द्यावं वाटतं तुम्हाला.
होय ना, काय करू आता, काय करेन मी?
काय करचाल हो तिकडं? एखाद्या वाघासंग सिंहासंग मैत्री करत चाल.
नाही नाही नाही, मग तिथं अशी आदिवासी राहत असतेली, मग तिथं जाऊन बसल असं गपचूप, मी गपचूप, मग ती खायला प्यायला देतेली मला.
<laughs> हा हा.
मग ती काय करतेली, शिकार पिकार करतेली, मला तर ती काय खाऊ वाटायचं नाही.
हम्म,
पण मग 2-4 दिवस 8 दिवस माणूस असतो, काय म्हणतात त्याला, माणूस लाचार असतो, पोटापुढं काय चालत नाही, नाही लागत मला ती खावं बी लागेल, अशी काहीतरी कंडिशन.
हम्म.
म्हणजे तुम्ही ज्या परिस्थितीत, सगळी 12 महिने कुठली फळं, तुम्ही ज्या परिस्थितीत असता का ती परिस्थिती तुम्हाला घडवती बरं का, एक लक्षात राहू द्या.
फळं असतात की पण जंगलात.
मी जरी रावरांगाच्या गप्पा मारत असलो, ही माझी माझी कहाणी आहे बरं का, मी जरी रावरांगाच्या गप्पा मारत असलो, चांगलं चांगलं तुम्हाला सांगत असलो, देवाधिकाचं बोलत असलो, ज्या टायमाला एखाद्या वेळेस माझ्यावर जर परिस्थिती येईल तर हे आपलं जे मन असतं ना, मन, ही मन पलटी मारतं बरं का, लक्षात राहू द्या. हां, ह्या मनावर मी तेवढा अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळं कुणीच ही संघर्ष जी आहे ना, मनासंग संघर्ष, ही लय मोठा संघर्ष आहे. आणि ईश्वर प्राप्ती करायच्या आधी तुम्हाला तुमच्या मनासंग संघर्ष करावाच लागतो. ही संघर्ष शेवटपर्यंत असतो बरं का, लक्षात राहू द्या. ज्ञानेश्वर महाराजांनी तेच केलं, तुकाराम महाराजांनी तेच केलं. हां, त्यांची परिस्थिती तर लय गरिबीची होती ज्ञानेश्वर महाराजांची, तरीसुद्धा त्यांची नीतिमत्ता कधी बदलली नाही. त्या जागेला मी जर असतो तर एखाद्याचा खून केला असता. खरं खरं सांगतोय माऊली तुम्हाला, म्हणजे टिंगलीचा विषय नाही. परिस्थिती माणसाला घडवत असते. माणसावर परिस्थिती आली की माणूस त्या पद्धतीनं वागत असतो. त्याच्यामुळं ईश्वराला नेहमी प्रार्थना करत जावा की देवा, माझ्या हातनं वाईट घडल अशी माझ्यावर कधी परिस्थिती येऊन देऊ नको. ही लय महत्त्वाचं आहे, कारण की तुमचं कर्म हे नेहमी तुम्हाला फलित करावं लागतं, लक्षात राहू द्या. कर्म तुम्हाला फलित करावं लागतं, हे चुकलेलं नाही, हे खरं आहे.